नमस्कार मित्रांनो, मी आहे मनोज आणि आज आपण जातोय गुड मध्यम प्रकल्प किंवा मालापूर डॅम. आता आपण आलेलो आहेत आडगाव फाट्यावर. इथून पाहू शकता 13 किलोमीटरचा एक बोर्ड या ठिकाणी आपण पाहू शकतो. तर आपण आता मालापूर डॅमकडे निघालेलो आहेत. आता आडगावला आपण पोहोचलेलो आहोत. आडगाव हायस्कूल या ठिकाणी आपण पाहू शकतो. तर 13 किलोमीटर लांब चोपड्यापासून मालापूर डॅम किंवा गुड डॅम बघा या ठिकाणी 8 किलोमीटर आता आडगावपासून. बघा तुम्ही पाहू शकता सुंदर असं शेत, हरभरा. तर संध्याकाळची वेळ आहे, सुंदर असं वातावरण. आता मालापूरचा जो बोर्ड आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकतो. दुतर्फा वेगवेगळ्या प्रकारची झाडं आणि गुड मध्यम प्रकल्प 1 किलोमीटर. आता मालापूर गाव अगोदर या ठिकाणी आपल्याला दिसेल आणि वर चढल्यावर मालापूर डॅम किंवा गुड प्रकल्प असं या डॅमला म्हणतात. चोपडा शहरासाठी एक वरदान ठरलेला डॅम, कारण की पाण्याची पूर्ण सोय या डॅमवरूनच चोपडा शहराला होत असते. बघा सुंदर असं या ठिकाणी संध्याकाळचं वातावरण दादा या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात. आणि आता बांधवरून आमची गाडी मालापूर डॅम कडे जाताना आपण पाहू शकतो. तर जवळच असलेला आपलं मालापूर डॅम चोपड्यापासून. तर बऱ्याच दिवसापासून माझी अशी इच्छा होती की आपण या डॅमवर गेलं पाहिजे. तसं माझ्या मामाच्या गावाला आलेला डॅम ही आहे, त्या ठिकाणी मी जाणार आहे लवकरच. आणि पण आता पावसाळ्यात जर अजून मी गेलो असतो तर अजून चांगल्या प्रकारे व्ह्यू मला देता आला असता, कारण की ग्रीनरी होती पावसाळ्यात, ग्रीन जी आता हिरवाई राहिलेली नाही, कारण की आता पूर्ण गवत वगैरे किंवा झाडांची पाले आपण पाहू शकतो कोरडी झालेली असताना. आता बांधवरून उजव्या साईडला मालापूर गाव आणि डाव्या साईडला तुम्ही पाहू शकतात जवळजवळ धरण 90% भरलेलं आहे. यावेळी पाऊस जास्त असल्यामुळे, पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे डॅम जवळजवळ 90% भरलेला आपल्याला या ठिकाणी दिसून येतोय. तर पूर्णपणे यावर्षी पाण्याचा प्रश्न शेतकऱ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे, नंतर चोपडेवासियांसाठी आनंदाची गोष्ट आहे की आपल्याला पाणी प्रश्न भेडसावणार नाही. तर मित्रांनो <clears throat> आता आपण डॅमच्या किंवा धरणाच्या दिशेने निघतोय. बाईकवर बसलेलो असताना एका हाताने मी बाईक राईड करत होतो आणि एका हाताने शूट करत होतो, कारण की व्ह्यू चांगला यायला पाहिजे या उद्देशाने हा व्हिडिओ मी काढलेला आहे. तर असे वेगवेगळे जे आपल्या चोपडा तालुक्यातील किंवा धरणगाव किंवा शिरपूर तालुक्यातील वेगवेगळे डॅम असतील, वेगवेगळी धार्मिक स्थळ असतील ते मी तुम्हाला मनोज पाटील यूट्यूब व फेसबुकच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघा, आता या ठिकाणी आपण पाहू शकतो बोर्ड गुड मध्यम प्रकल्प किंवा या ठिकाणी पाहू शकतो आपण प्रवेश केलेला आहे. बघा पाणी, संध्याकाळची वेळ होती, सुंदर असं दृश्य तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतात. गुड डावा कालवा या ठिकाणी माहिती ही दिलेली आहे. गुल मीडियम बघा, या ठिकाणी बोर्ड पाहू शकतात तुम्ही. जिकडे पहा तिकडे पाणीच पाणी दिसतंय. CCTV कॅमेरे पण आपण पाहू शकतो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या मनोज पाटील ब्लॉग या यूट्यूब या फेसबुक या चॅनलवर. तरी आजच्या प्रवास किंवा आजचे ठिकाण आम्ही गुड प्रकल्प म्हणून याच्या मार्फत म्हणजे तेथे एक व्हिडिओ करायचे आहे आणि थोडं नवीन विशेष काहीतरी आपल्याला पाहण्यासाठी किंवा माहितगिरी मिळावी यासाठी आमच्या प्रयत्न आहे. तर आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. हे पहा तुम्ही, हे लिहिलेलंही आहे पाण्याबद्दल. आता जवळजवळ म्हणजे पाण्याबद्दल सर्वांनाच जाणीव झालेली आहे. मागे 2-4 वर्ष पहा तुम्ही या ठिकाणी तापी पाटबंधारे विकास महामंडळ जळगाव, महाराष्ट्र शासन अंगीकृत, भारत सरकार AIBP कार्यक्रमाअंतर्गत अर्थसहाय्यित गुड मध्यम प्रकल्प मालापूर, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. तर ह्या चोपडा तालुकापासून जवळजवळ 10 किलोमीटर अंतरावर पहिल्यांदा आडगाव आहे, त्याच्यानंतर हिरवाडा आहे, हिरवाडानंतर 3 किलोमीटर तेथून हे मालापूर म्हणून एक गाव आहे आणि या ठिकाणी असा हा गुड प्रकल्प अगदी चांगल्या प्रकारे केलेला आहे. हे पहा तुम्ही पाहू शकता, हे पाणीच्या बाबतीत सांगायचं झालं तर जवळजवळ खाली 70-80 फूट एवढं पाणी खोल या ठिकाणी भरलेलं आहे आणि आजूबाजूला पर्वतही आहे आणि असं प्रकारे ह्या ठिकाणी पाण्याने भरलेला हा तलाव, हा हे धरण अगदी चोपडा तालुक्यासाठी अगदी पाणी पुरवठा येथूनच केला जातो. खास करून आजूबाजूचे खेडे किंवा काही सिंचनासाठीच देखील उपयोग केला जातो. हां, आणि सांगायचं झालं तर विशेष करून चोपडा तालुक्याचं तर आहे, पण खास करून चोपडा शहरासाठी येथूनच पाणी पुरवठा केला जातो. त्यामुळे चोपडकर आपला वासियांची या प्रकल्पामुळे बरीचशी पाण्याची समस्या सुटलेली आहे. आणि हे तुम्ही पाहू शकतात, हा नदीचा मूळ प्रवाह आहे आणि त्या ठिकाणी या खिडक्या पाणी नदीला जर पूर वगैरे जास्त जर पाणी प्रमाणाच्या बाहेर आलं तर इथून पाणी सोडलं जातं. असं हे या ठिकाणी आता ते काही तुम्हाला सांगायची गरज तुम्हाला माहिती आहे, पण एवढं खोल आहे. आणि असा ह्या ठिकाणी गुड प्रकल्प म्हणून अगदी परिसरात नाही तर तालुक्यात नाही तर जिल्ह्यात अगदी नामांकित म्हणजे बऱ्यापैकी फेमस आहे. आणि असं या पाण्याच्या काही सिंचनासाठी, काही हे गावांसाठी पिण्याचा प्रश्न सुटलेला आहे किंवा काही आता याच्या 3-4-5 किलोमीटर अंतरापर्यंत पर्क्युलेशनसुद्धा झालेलं आहे. त्याच्यामुळे इकडे जर काही विहीर खोदली किंवा काही ट्यूबवेल केला तर त्यांच्यासुद्धा शेतीसाठी पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे.